अति सुरेश राम मारिल रावणासे.
वा वा.
त्या बोलाचे साच करी.
साच करी. भगवान हनुमान म्हणून या ठिकाणी भरताला राम समोर लागले. वाल्मिक बोले तैसा चालीन. वाल्मिक ऋषी लिहिलं आहे रामायणामध्ये की भगवान राम जन्मतील, रावणाला मारतील, सर्वांचा या ठिकाणी सुखरूप करून घेतील, सर्वांना आनंद देतील. पण इथं असा अर्थाला काय यावं असं या ठिकाणी तुम्ही का थांबला, इथं गाडी आता का तुमची या ठिकाणी रुकली आहे असं या ठिकाणी भरताला बोलू लागले.
प्रतिपाळावे वेदासी, संरक्षावे पुराणासी,
चला. जय हो, जय हो.
नुलंगावे ऋषी वचनासी, प्रतिज्ञा ऐसी श्रीरामा.
श्रीरामी. भगवान भगवान ऐका, लहान तोंडी मोठा घेतो घेतो आहे. चार वेद त्या ठिकाणी आहेत ना, त्यावेळी 18 पुराण आहे, 6 शास्त्र आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्या शास्त्राचा धांडोळा घ्या, त्या शास्त्राला या ठिकाणी आज खोटं होऊ देऊ नका. जे तसं वाली बोललं तसं या ठिकाणी सत्य करा असं या ठिकाणी बोललं.
ते प्रतिज्ञा साच करी रावणा ते जिवे मारी,
वा वा वा.
शरणागताचा काय वारी, निजभक्ता करी उल्हास.
बोला. उल्हासे. जे सत्य आहे, सत्य साच करे ना मिटवाती वरे. सत्य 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 आहे, त्या सत्याच्या पाठीमागे तुम्ही राहावे, खोट्याच्या पाठीमागे राहता कामा नये. मी आता तुझा दूत आहे, हनुमान आहे, पण भरताला या ठिकाणी राम समजून माझे मात्र या ठिकाणी बोलले आहे.
अशोक बनिके माझारी अडकली सीता सुंदरी,
अडकली. वा वा वा.
तिसी सोडवणी धडकरी, अभिषेक करी विभीषणा.
विभीषणा. भगवान मी काय तुम्हाला सांगू, 6 महिने झाले अशोकरामध्ये या ठिकाणी साहेब अडकले आहे. त्या सीतेची तुम्हाला या ठिकाणी चिंता नाही का? मग सीतेला सोडवायचं आहे, रावणाला कटवायचं आहे, बिभीषणा वळत लंका तरी तुम्ही दान केली आहे. त्या लंकेचा राजा नवा या ठिकाणी बिभीषण करायचा आहे ना. भगवान विसरलात का तुम्ही असं म्हणलं आहे.
तुझे आले रघुनाथा, पाऊल इन घालावे सर्वत्र,
काय काय? वा.
तुझ विना मी सकळ व्रत, असरत भूमीवर.
भूमिवार. भगवान भगवान तुम्हाला नेल्याशिवाय मी पुढे जाणार नाही. मी एक पाय टाकणार नाही. जर तुम्ही जर नाही आला तर मी या जन्माला आलो, या कार्यासाठी आलेलो हो, एक दगड होऊन या ठिकाणी मी जन्माला आलो हो, असं माझं या ठिकाणी होईल, असे भरतराय बोलू लागले.
किती पाहसे निर्वाण कसायासाठी धरसे मन, तुझ विन करी गमन, यथेची प्राण आता सांडीन.
बोला हो, बोला बोला, वा वा, सांगीन भगवान अंत पाहू नका हो. माझ्या अंताची सीमा आता संपलेली आहे, माझी बोलण्याची सीमा आता संपली आहे. Is mind and capacity, माझ्या माइंडची आता क्षमता या ठिकाणी बुद्धीची आता संपत आलेली आहे. हा, मग या ठिकाणी आता यंत्रयुग आलं, म्हणजे चाललं ना, म्हणून या ठिकाणी कॅम्प्युटर चालायला लागलं. पण यापूर्वी या ठिकाणी बुद्धी होती. मग आता भगवान मी या ठिकाणी जास्त काय बोलू, मला बोलण्यासाठी या ठिकाणी शिल्लक काही राहिलं नाहीये. माझा अंत किती पाहता, मी किती बोलावं, किती विनवणी तुमची करावी भगवान. भगवान भरताला राम सोडून या ठिकाणी माझे भरतराय बोलू लागले.
नमन तुझी या पायासी, लोटांगेले चरणासी, बहुत झालो कासावीसी, रणयुधासी न वसता.
पायाचे बोला बोला, हो हो, न वाचता भगवान गाली लोटांगण वंदीना चरण. भगवान तुमच्या पाया पडतो, नतमस्तक तुमच्या पायावर होतो. बस मला आता बोलायला नका, मला जास्त हातासाठी ही आता माझ्या मनामध्ये आणायला विचार नका. म्हणून या ठिकाणी हनुमंतराय लास्ट अखेरचा लास्ट अँड बेस्ट शेवटचा क्षणापर्यंत या ठिकाणी प्रभूच्या चिंतनामध्ये आतापर्यंत त्यांनी बोललेला कमतरता केली नाही. पण आता या ठिकाणी घसा कोरडा पडला, थोडं थोडं हळूहळू, म्हणून लास्ट अँड बेस्ट अखेरला भगवान तुमच्या पाया पडतो. इथपर्यंत मात्र बोलले.
अश्रू आले दोन्ही डोळा
दोन्ही डोळा बोला बोला, कापती चळचळ, हो हो,
ते कापती चळचळा, द्रवांगी स्वेद कल चालिला,
बोला,
कापी विकळ जाऊ पाये.
जाऊ बाई. पर्यंत याची भगवंताचं माझी मात्रा बोलले. गंगा आणि जमुना डोळा माझ्या मास्तर माझा भगवान बोलत नाही, माझा राम असताना बोलत नाही. या दृष्टिकोनातून माझ्या भक्ताच्या डोळ्यातून पाणी असताना कळकळ बोलू लागलं. काय भक्ती आहे, काय भगवंतावर असताना प्रेम एका भक्ताचं त्या ठिकाणी उतरून आलं.
भक्तासाठी आज देवासाठी भक्त रडतो, देवा पुढे नतमस्तक होतो आणि देवा माझा गुन्हा काय म्हणतो घ्यावा. त्यावेळेस सर्व अंगावर या ठिकाणी बायबाप कळकळ कळकळ असताना या ठिकाणी घाम माझ्या मात्रा वाहू लागला होता. डोळे बरोबर या ठिकाणी माझे मात्रा भगवंत रडू लागले.
देखत कपीचे चिन्ह श्री रामी प्रेम गेले.
काय बोला
भरत झाला मुरीच्या पण ध्येय भावासी जाण विसरेना.
जाण विसरला. एक वानर असणार माझ्या भावासाठी रामासाठी एवढं रडतो. म्हणून बराजे ऋषी भरत असणारे वैराग्याचा महामेरू असणारे या ठिकाणी भरताने दृष्टी केली, अवलोकन केलं, जीवाचा जिव्हाळा असताना निर्माण केला, बुद्धीला या ठिकाणी तरंग असताना दिला. माझ्या रामासाठी माझ्या भावासाठी काय वानर असतं या ठिकाणी, काय वानराचं माझ्या प्रभू राहतं एवढं प्रेम या ठिकाणी माझ्या उठलं. मी म्हणलो होतो हे चतुर आहे, हे ज्ञानी आहे, हे मला नक्की आणि सद्गुरूत पण रामकथा सांगेल. खरोखरच या ठिकाणी हा धन्य आहे, धन्य आहे. भरत ऋषी या ठिकाणी बोलू लागलेत ना.
नाठवे देह व्रती, नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे सुजन संतती, जडली व्रती श्रीरामी.
बोला बोला कोण? श्रीरामी. भानु महाराज बाहेर रंग अंतरंग याच्यामध्ये या ठिकाणी विश्लेषण या ठिकाणी मोस्ट इम्पॉर्टंट वर्ड या ठिकाणी रिरायटिंग रामायण या ठिकाणी दोन मार्मिक या ठिकाणी जोडलेलं आहे. जोडलेलं या ठिकाणी आहे की काय प्रेम आहे आणि काय स्तुती आहे, काय आचरण आहे आणि काय या ठिकाणी शील आहे, या वस्तू शिकायच्या या ठिकाणी मायबाप आहे. म्हणून ही जाणवलं, जाणवल्यावर मग त्याचं या ठिकाणी आकर्षण करावं. राम आहे, रामाचं या ठिकाणी असणारं स्वरूप ध्यानात आणावं. ही शक्ती उगी नाही, ही भक्ती उगी नाही, ही साधन नाही आहे, हे जीवन या जीवनामध्ये या ठिकाणी राम उतरावं लागेल. जीवनामध्ये राम आहे म्हणून सर्व काम आहे. मग इथं बसवणारा कोण आहे? वेगळा तो धनी आहे. त्याच्या अंतःकरणातून, त्याच्या भक्त्या प्रेमातून जर या ठिकाणी जीवाचा जीवन निर्माण झाला तर या ठिकाणी इकडे पावलं चालवतो. ते अंतरंग आणि बाहेरंग दोन्ही प्रकारचे या ठिकाणी माझ्या भरताच्या ओळीमध्ये उल्लेखनीय या ठिकाणी बाब आहे.
नाठवे किया कर्म, नाठवे धर्म धर्म, नाठवे रूप नाम,
नाठवे धर्मा बोला बोला.
भरत सप्रेम पडियला.
पडियला ध्यान लागलं, समाधी विसर्जन झाली, भजन असताना विसरून गेले, चिंतन असताना विसरून गेले. मी आजपर्यंत एक या ठिकाणी एक अंश सुद्धा, एक क्षण सुद्धा या ठिकाणी त्या भक्तीशिवाय, त्या प्रेमाशिवाय, ज्ञानाशिवाय आणि भजनाशिवाय माझा भरत राहिला नाही. पण आज एका वानराच्या हाताने परापक्षाचे वैकृतून भगवंताचं प्रेम पाहिलं, त्यावेळेस सर्व विसर झाला, झाला सर्व विसर पडला. समाधी नाही, भजन नाही, कोणतं रामकृष्ण नाही, कोणत्याही प्रकारची या ठिकाणी ही समाधी सर्वच या ठिकाणी भंग पावलं.
एरीकडे कपिनंदन झाला अति विस्मयपण.
काय काय उत्कीर्ण बोला
श्रीराम होवनिया कोण
वा वा
मज संपूर्ण लक्षेना.
लक्ष नाही. माझे मात्रा आतापर्यंत एवढे बोलले, भरताना ऐकलं, भरताचं या ठिकाणी भरताचा मुद्दा भरताना म्हणला, पण लास्ट या ठिकाणी माझे मात्रा या ठिकाणी भानावर आले, देहावर आले, अवस्थेमध्ये आले, समाधी अवस्था, प्रेम अवस्था या ठिकाणी उतऱ्या गेली. मी एवढं बोललो माझ्या भगवंताला, माझ्या रामाबद्दल बोललो, पण माझा राम आहे किंवा नाही? राम जर असता मला बोलला असता, मग राम आहे की नाही, कोण आहे? मग माझं एवढं अंतकरण, माझी एवढी परीक्षा या ठिकाणी, एवढी परीक्षा माझी या ठिकाणी बोलण्याची का घेत असे, असे मात्र बोलणं आहे.
तिसे श्रीराम दृश्य देही एक अंश
नाही वा उन्हा
ऊन नाही.
बोला बोला
रूप लावण्य गुण काही ऊने नाही श्रीराम.
वा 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 श्रीराम. हनुमान या ठिकाणी विचार करू लागले, माझ्या प्रभूचं, माझ्या भगवंताचं स्वरूप आहे, लावण्याचा पुतळा आहे, डोळे माझ्या रामासारखे आहे, ओठ माझ्या रामासारखे आहे, रंग माझ्या रामासारखा सावळा आहे, केस आता माझ्या रामासारखे, अवय आतरे पूर्ण या ठिकाणी पूर्ण आतरे माझ्या रामासारखे आहेत. मग माझा राम आहे तर मग राम का बोलत नाही? मला खंत असताना माझा हनुमान जी आता लागले.
ठाणमान नेट काय मेघश्याम तनु देखा कासे पीतांबर सुरेखा स्वरूप देख साजिरे.
गोड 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 छान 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 बोला साजरी सर्व काही अवयव सुंदर प्रकारचा मुकुटमणी पूर्ण असणारा या ठिकाणी लावण्याचा गाथा सर्व अवयव वेगळे नाही, कोणताही वर्ण नाही, कोणत्याही प्रकारचा उन्हा नाही, पण सर्व रंग असणारा आहे. त्यामुळे पूर्ण असणारे गुण आहे सर्व या ठिकाणी डोळे आहेत, नाक आहे, दंत आहे, ओठ आहेत, पण
कपी विचारी मनात
गोड गोड गोड
तो भरत झाला सावचित, धावी लोटांगण त्वरित
छान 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 बाबा
कपिनाथ विनविला.
विनविलाय लगेच त्या ठिकाणी माझ्या हनुमंताचं या ठिकाणी पूर्णस्व असणारे या ठिकाणी परब्रह्म या ठिकाणी माझ्या भरतानं स्वीकारलेलं आहे. त्यावेळेस माझ्या समान त्यावेळेस आता भरताने या ठिकाणी राजर्षी भरत आहे. त्यावेळेस लगेच मारुतीला जवळ आले. त्यावेळेस देव भक्त आणि या ठिकाणी दोन प्रकारचे विषय आहे. त्या भक्ताचे या ठिकाणी हनुमंतराचे हनुमंत शिरोमणी आहे, त्याचे पाय धरण्यासाठी या ठिकाणी माझा भरती असणार आहे. जवळ आले, नतमस्तक झाले.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत, रामाज्ञेसी नित्यांकित,
ये बाबा, हो हो हो, काय काय काय
राम सेवित सर्वदा.
सर्वदा तुझ्या अंगी तुझ्या हृदयामध्ये या ठिकाणी सर्व आहे. सर्व या ठिकाणी देवाचं चिंतन आहे. दिन रजनी हाती धंदा गोविंदाची पुवाडी, रात्रंदिवस माझ्या प्रभूचं चिंतन करतो. तुझ्या एका एका या ठिकाणी मध्ये एका एका इंद्रियामध्ये सर्व त्या ठिकाणी माझा असणारा राम असणारा भरला आहे. असं भरतीचं उलटणी असणार मंत्रासाठी बोललं आहे.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू, भजनहीन महामंदू, नायके श्रीराम कथा गंधू,
बोला बोला बोला
अभागे सिंधू मी एक.
ये वेळा आतापर्यंत ओळख दिली नाही. ओळखला हरी धन्य तो संसारी. आता या ठिकाणी माझ्या भरतानं या ठिकाणी ओळख असणारे एका महात्म्याला जो भक्तीचा शिरोमणी आहे असा नामांकित असणारा ते 11 हनुमान आहे, त्या हनुमंताला या ठिकाणी आता ओळख दिली. ओळख दिल्याशिवाय आता मी आलो, उद्धव महाराज कोणते मला माहीतच नाही. जेव्हा भेटले मी म्हणले रामकृष्ण धनंजय महाराज त्यांच्या ओळख्या शब्दावर आलो, पण महाराज माहित नाही. ओळख झाली, धन्यवाद. त्यावेळेस मी आता या ठिकाणी रामाचा भाऊ लहाना आहे आणि मी धाकटा बंधू रामाचा आणि माझं नाव भरत आहे. इथपर्यंत या ठिकाणी भरताना मात्र या ठिकाणी निवेदन पत्र प्रथम या ठिकाणी पहिली फाईल या ठिकाणी फेक झालं.
नायक श्रीरामाचे नाम, नाटवे श्रीरामाचे कर्म, न देख श्रीरामाचे प्रेम,
बाबा बोला बोला.
भजन धाम मी एक.
मी पहिली फाईल टाकली, दुसरी फाईल या ठिकाणी टाकली पास करण्यासाठी देवाच्या चरणी. पहा मी आहे, मी या ठिकाणी भरत आहे. आजपर्यंत 14 वर्षे या ठिकाणी माझे भगवान गेले तेव्हापासून माझी भेट झालेली नाहीये. आतापर्यंत नंदगिरावर बसतो, पण मला भगवंताचं चिंतन कुठं सांगितलं नाही. माझ्या नावाचं नाव आता माझ्या कानापर्यंत या ठिकाणी कोण सांगितलं नाही हो. माझी अशी अवस्था. दुसरी फाईल, तिसरी फाईल काय आहे?
सभागे कपिनंदन सभा हे वेचिले श्रीराम भजन, रामे वीण
हा बोला बोला.
प्रेम गहन श्रीरामी.
श्रीरामे या तिसऱ्या फाईल मध्ये फायनल झालं. तू कोण आहेस? रामाचा जवळचा आहेस, त्यामुळे रामाची सेवा करणारा आहेस आणि रामाच्या सेवेमध्ये रात्रंदिवस तत्पर आहे, सोबत आहेस, म्हणून या ठिकाणी धन्य आहे. धन्य कुणाला म्हणा? धन्य मी मानीन आपले संचित राहिले सप्रीत तुझे नामी, धन्य झालो आता संदेह नाही, न पडे काळात या हाती. ही धन्यता तरी भाग्याशिवाय मिळत नाही. भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, उजळले भाग्याचा अवघी चिंता वाढली, संत चरणी हाळा पद्मनाभी जोडीला. हे संतांच्या शिवाय आणि देवाशिवाय हे घडत नाही. हे कार्य जे असणार त्या भगवंताच्या अंतःकरणामध्ये 40 वर्षापासून असणारा अखंड या ठिकाणी चालतो. अरे देवाच्या मना, त्या देवाच्या मनाशिवाय या ठिकाणी विकल्प असणारा येत नाही. अजून काय काय आहे?
सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोणला तुझे देई, रामा वाचोनी नेनसिका
या ठाई राम तुझे बोला बोला
म्हणून पायी विनवित.
विनवती. सर्वांच्या ठिकाणी तुझ्या डोळ्यामध्ये राम भरला, तुझ्या बुद्धीमध्ये चेतना आधार रामानं भरली आहे. तुझे हात राम भजनाने या ठिकाणी पवित्र झाले आहे. तुझा देह पवित्र आधार या ठिकाणी भगवंताच्यामुळे घडलेला आहे. सर्व ठिकाणी ही या ठिकाणी ज्ञानेंद्रिय, आता मागच्या बरोबर होऊन गेले मागचे ज्ञानेंद्रिय, कर्म इंद्रिय आहे की नाही, पंचमहाभूत तिकडे जात नाही. या सर्वांच्या ठिकाणी या ठिकाणी कोण आहे? तू शिरोमणी आहे. सर्वांना या ठिकाणी 11 मन आहे, त्या मनावर या ठिकाणी तू जिंकला आहे. असं कोण भरत मात्र म्हणू लागले.
आज 14 वर्ष वाटी कपी तुझी वागुटी, ऐकिली श्रीरामाची गोष्टी,
तुझे वाघुटी कोटी बोला.
त्यांनी पोटी अवस्था.
अवस्था. हनुमानजी, ओ हनुमानजी, 14 वर्ष झालं नंदीग्रामाला बसला हो, रामाची कथा कुणी सांगितली नाही. तुमच्या मुखातून प्रभू रामचंद्राची कथा ऐकायला मिळाली. धन्य झालो, धन्य झालो, धन्य आज झालो. माझं या ठिकाणी कर आज माझं भलंतरासाठी भाग्य उदयाला आलं. माझं या ठिकाणी करत करत या ठिकाणी माझ्या जन्माचं सार्थक झालं असं बोलणं आहे.
ऐकावया श्रीराम कथा, अंतरी अनिवार्य अवस्था,
बोला बोला.
भक्त उदमा कपिनाथ,
हो हो हो.
उदासता नसावी.
नसावी. भगवंताचं चरित्र चाललंय इथं, रामकथा चाललेली आहे, ते देवाचं नाव आहे, तिथं हरिपाठ आहे, तिथं काकडा आहे, तिथं भागवत आहे. ते सर्व या ठिकाणी या मनाला हे आळस माणसाचा वैरी आहे, ते बाजूला करावं. यामध्ये सहा विकार बाजूला करावे, मनाला ताबा द्यावा आणि त्यावेळेस उल्हासता माणसाला त्याच्यामध्ये वाटावी. उगत नाही बसता माहिती तुम्ही, चिंतन उगा नाहीये. चिंतने चिंतने तर आता जास्त वेळ घेणार नाहीये. म्हणून याच्या अजून काय काय
अहरणी हेची चिंतित,
काय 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 काय
जो कोणी सांगेल रामचरित, आजी तू भेटलासी येत,
बोला बोला. कट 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 कट. हो हो.
तरी साध्यांत मज सांगे.
मध्ये सांगी आजपर्यंत या ठिकाणी केला होता आता यासाठी अट्टाहास केला होता. भगवान रामाची कथा कुठे मला सांगावं, माझ्या जीवनाचं सार्थक व्हावं, माझा कर्त कल्याण व्हावं असे भरतयात्री म्हणून लागले.
लंगोनी जासी येत, तरी मज होईल प्राणांत, तुझ कोपेल रघुनाथ,
बोला. काय काय
उपेक्षिला भरत काय म्हणून.
काय म्हणून भरतीनं लास्ट टाइम बेटा करता शोधला हनुमानजी, मला भगवान रामाची पूर्ण हिस्ट्री भगवंताचं चरित्र मला पूर्ण या ठिकाणी सांगावं. जर या ठिकाणी मला नाही सांगितलं तर, जर आणि तर दोन गोष्टी बोलल्या आहेत. जर आणि तर, टिट फॉर टॅट, जशा तसं कसं एक उत्तर आहे पहा, क्वेश्चन अँड आन्सर पहा. जर या ठिकाणी भगवान रामाची कथा मला नाही सांगितली तर तुझा स्वामी जो आहे तो तुला या ठिकाणी काय करेल, तुझा अपमान करील, तुला शिक्षा द्यावी. मग मी जर या ठिकाणी भगवान रामाची कथा पूर्ण जर नाही ऐकली, हे पंचमहाभूताचा शरीर मी या ठिकाणी करू भस्म करेन की मला देवाचं चरित्र ऐकायला मिळालं नाही. या जन्माला येऊन माझा काय उपयोग झाला, मी प्रेम करीत
तिकडे स्वामी क्षोभेले,
इकडे
इकडे माझा प्राण जाईल.
बोला बोला.
उभय संकटी शीन शीन,
वा वा.
विश्वई बोल तुझ लावील.
तुझं लावी. दोन प्रकारचं संकट आहे, इकडे आहार आहे, इकडे आचार्याची वीर आहे. दोन प्रकारचं जर मला नाही सांगितलं तर दुःख अवस्था आहे. तिकडे जग, हे जग आचार्य ठिकाणी म्हणे की हनुमंत अवतार भगवान रामाचा अवतार या ठिकाणी सेवक आहे, दूत आहे, स्वामी म्हणतात. आणि एका भावाला, भगवंताच्या भावाला प्रेम कथा रामाचं या चरित्र नाही सांगितलं म्हणून अपवाद या जगामध्ये होईल. काळी काळीमा नावाची हनुमंतराय तुम्हाला पाठी या ठिकाणी लागेल, कोणी विचारणार नाहीये. मग कसे करायचं तुमचा विचार तू ठरवा.
सदृढ मनी विवेचून मज द्यावे समाधान.
काय बोला बोला.
ऐकोनिया कपिनंदन लोटांगण घालीत.
हो हो. घातली. तुमचा विचार तुम्ही करा, मनावर त्या ठिकाणी ताबा ठेवा, मनावर या ठिकाणी मारा शिका आणि पूर्ण करा मनोरथ माझं, तर या ठिकाणी करसाल किंवा नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. इथपर्यंत या ठिकाणी माझे भरतजी हनुमंताला बोलल्यावर
मज सांगता प्रतांत विलंब लागो पाये येत, उदया येताची भास्वेत होईल घात सौमित्रा.
काय करील, काय करील? सौमित्राय पार्टी बदलली, भाषण बदललं, लगेच लँग्वेज इन हिस्ट्री, या इतिहासाची हिस्ट्री शब्दार्थ बदलला, लगेच पान बदललं, उद्या मारा लगेच वार्ता पुढे आले. अ भरतजी, अ भरतजी, जर या ठिकाणी तुम्हाला भेमान भगवंताचे कथा मी सांगत बसेल, भगवंत चरित्र सांगत बसेल, या ठिकाणी जगाचा सूर्य या ठिकाणी निघाला तर अनर्थ होणार का काय?
ब्रह्मशक्तीची दारुण वरी पडत रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जाता.
किरण बोला जाणे असे. ऐका ऐका मायबाप ऐका, जर या ठिकाणी तुम्हाला कथा सांगते वेळेस जर या भूतलावरचा ब्रह्मांडाचा या ठिकाणी ब्रह्मदेवाचा वरदान आहे, तो सूर्य जर या ठिकाणी निघाला तर काय होईल? अनर्थ होईल. सूर्य निघाला, औषधी देण्यासाठी लढलं, ती औषध नष्ट होईल.
जरी प्रीती सौमित्राची श्रीरामाची पाहुई तरी होऊ नको मजसी, औषधे नेऊ दे.
बोला नेऊ दे. ओ ओ भरतजी, ओ भरतजी, मला वेळ लावू नका, मला बोलायला लावू नका. तुमचं भगवान रामा प्रेम असेल, लक्ष्मण प्रेम असेल तर मला या ठिकाणी करावी तातडी परमार्थी मला या ठिकाणी लवकर जाऊ द्या. जलद गतीने या ठिकाणी शल्य विशल्य सुवर्ण नावाची वनस्पती आहे. लवकर चट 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 मला सांगा, मला घेऊन जाऊ.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंबी होईल महाविघ्न,
बोला बोला, वा वा,
प्राण लक्ष्मण सोडील.
थोडी लवकर सांगा, घाई करावी तातडी परमार्थी. या परमार्थामध्ये घाई केली पाहिजे, वेळ झाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी गाली लोटांगण वंदीन चरण, तुमच्या पाया पडतो, तुमच्या पाया पडतो, तुम्हाला नमस्कार करतो. अनेक प्रकारचं संकट आहे, त्या संकटावर मात करायची आहे, मला जाऊ द्या, तुम्हाला विनंती, माझे मारुतराय, असे या ठिकाणी भरताला बोलू लागले.
ऐकता कवीची माते भरत क्रोधी क्रोधांत, उदया येता भास्वत
बोला
करीन घात.
तयाचा हनुमंताचं बोलणं माझ्या भरताला ऐकलं. जवळ हनुमानजी हनुमानजी, जर या ठिकाणी भगवान रामाचा कार्य सांगते वेळेस या जगातला सूर्य जर निघाला तर त्याला शिक्षा लावायची. भक्त मोठा की देव मोठा? एका भक्ताची प्रतिज्ञा आता सांगणार नाही. भक्ताची प्रतिज्ञा आहे, भगवंताचं चरित्र सांगते वेळेस जर सूर्य निघाला तर त्याला मुळातून या ठिकाणी खंडन करायचं का आमच्यात आहे.
वाहत श्रीरामाची आले व्रतांतन सांगता संपूर्ण, तत्काळ माझा जाईल प्राण
वा बोला
अर्धा क्षण.
लागता. हनुमानजी हनुमानजी, सर्व वृत्तांत इतिहास तरी भगवान रामचाची कथा जर नाही सांगितली तर या अर्ध्या क्षणामध्ये डोळ्याचं पातळ पर्यंत या ठिकाणी माझा प्राण जाईल, असे भरत शास्त्री म्हणाले.
एका वाचनी जातसी दुजिया ते जीवे मारीते, इतुकेरी सुख नोये श्रीरामाचे, कपी झाले सीते करी.
काय बोला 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 ते करी. भरतजी म्हणले तुमच्या मनाला आलं तसं करा, एकाला मारायचं आणि एकाला सुखी करायचं. जर असेल असं वर्म असेल, असं शास्त्रात असेल, असं लिखाण असेल, अशा भक्तीच्या वाटेमध्ये, भक्तीच्या सागरामध्ये, या रामायणामध्ये, स्कंदामध्ये, भावार्थामध्ये भाव आहे का? कोण सांगा तुम्हाला?
माझा प्राण जाईल येत, शत्रुघ्न तत्काळ केरील घात, तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
बोला बोला, हो हो करतील. काय होणार आहे अवघड? मी गेल्यानंतर अयोध्येमध्ये या ठिकाणी भरत आहे, त्या ठिकाणी नाही, भरत इथं आहे की शत्रुघ्न आहे. मग त्यावेळेस शत्रुघ्नाच्या या ठिकाणी जर कानावर भरत गेला हा शब्द जर पडला, भरत या ठिकाणी मृत्युमुखी पडणार, तो जिवंत राहणार. अजून कोण कोण?
ऐकोनी युद्ध कथा
चल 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 चल.
आकांत होईल गा समस्त.
काय काय?
साध्यांत व्रतांत न सांगता
बोला.
करशील घाता स्रवाच्या.
सर्वांचा हे आकांत होईल. याचे त्यावेळेस पृथ्वीला रसातळ, वितळ, सुतळ.